नमस्ते. आजपासून सुरू झालेल्या नवरात्र उत्सवाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवरात्र ही शक्तिदेवतेची उपासना आहे. घटस्थापना करण्यापूर्वी आपण घराची पूर्ण स्वच्छता करतो. जुन्या नको असलेल्या वस्तू मोडीत काढतो. घरातील प्रत्येक कपडा अंथरूण पांघरूण स्वच्छ धुतो. बरेच जण घरसुद्धा रंगवतात, डबे भांडी धुतात आणि सर्व घराला आलेली एक मरगळ जी असते ती संपते. घर पुन्हा नव्याने चमकू लागते आणि मग नवरात्र उत्सव सुरू होतो. अत्यंत सुकुमार सुकोमल अशा देवीने भल्या मोठ्या क्रूर दानवांचा वध या नवरात्रात केला आहे आणि तिच्याबरोबर कोणीही पुरुष देव नाही. तिने एकटीनेच या दुष्ट दानवांचा नाश केला आहे. आता या देवीची नऊ रूपे आपण पाहूयात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हिमालय कन्या असलेल्या शैलपुत्रीची पूजा करतात. शैलपुत्री मातेला सती असेही म्हणतात. सती ही प्रजापती दक्षाची कन्या. वडिलांच्या विरुद्ध तिने भगवान शिवांबरोबर विवाह केला. कैलास पर्वतावर भोळ्या शंकराबरोबर ती मोठ्या आनंदाने राहू लागली. एकदा प्रजापती दक्षाने मोठा यज्ञ करण्याचे ठरविले, परंतु दिखाव्याची खोटी श्रीमंती भगवान शंकरांकडे नसल्याने त्यांनी लेक जावयाला यज्ञाचे आमंत्रणच दिले नाही. सतीमाता माहेरी यज्ञासाठी जाण्यास फार उत्सुक होती. भगवान शंकरांनी तू आमंत्रणाशिवाय तेथे जाणे योग्य नाही असेही सांगितले. तरीही सतीमाता राजी झाली नाही आणि शेवटी स्त्री हट्टापुढे भगवान शंकरही नमले. त्यांनी परवानगी दिली आणि सतीमाता प्रजापती दक्ष यांच्या घरी म्हणजे आपल्या माहेरी पोचली. पण तिथे तिचे कुणीही स्वागत केले नाही किंवा तिच्याशी नीट बोललेही नाही. उलट तिच्या संसाराची चेष्टाच केली गेली आणि भगवान शंकरांचा खुद्द राजा दक्षाने अपमान केला आणि पतिव्रता असलेल्या सतीमातेला हे अजिबात सहन झाले नाही. रागाच्या भरात तिने यज्ञाच्या अग्नीत स्वतःला झोकून दिले आणि आपले प्राण अर्पण केले. हे भगवान शंकरांना समजले तेव्हा दुःखात आणि क्रोधात त्यांनी त्या संपूर्ण यज्ञाचाच नाश केला.
पुढे काही दिवसांनी माता सतीने हिमालयाच्या पोटी पुन्हा जन्म घेतला. शैल म्हणजे पर्वत, म्हणून शैलपुत्री हे नाव पडले. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून पार्वती असेही म्हणतात. याही जन्मात कठोर तपश्चर्या करून शैलपुत्रीने भगवान शंकरास प्राप्त करून घेतले. शैलपुत्री नंदीवर स्वार होऊन संपूर्ण हिमालयावर राज्य करत आहे. ती सर्व वन्य प्राण्यांचे रक्षण करते. शैलपुत्री मातेच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे, जे धर्म, अर्थ आणि मोक्ष यांच्या संतुलनाचे प्रतीक आहे. डाव्या हातात उमललेले कमळाचे फूल आहे. या शैलपुत्री मातेची मनोभावे पूजा करून मातेच्या चरणी गाईचे शुद्ध तूप अर्पण केल्यास आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि उपवास करणारी व्यक्ती निरोगी राहते. शैलपुत्री मातेचे काशी नगरी वाराणसी येथे अतिप्राचीन मंदिर आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी जो भक्त माता शैलपुत्रीचे दर्शन घेतो त्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व अडचणी दूर होतात असेही म्हटले जाते. ओम शं शैलपुत्री देव्यै नमः या मंत्राचा जपही एकशे आठ वेळेस करावा असे म्हटले जाते. धन्यवाद.